नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. Umri नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. उमरी शहरात विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. नायगाव मतदारसंघाचे आमदार राजेश संभाजी पवार साहेब, उद्योजक शेतकरी नेते मारोतराव पाटील कवळे गुरुजी, मोहम्मद खाजा मोहम्मद सज्जन सेठ यांच्या शुभहस्ते विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
ऐतिहासिक अशा विकास कामाचं म्हणजेच उमरी शहरातील पाणी पुरवठ्याचं उद्घाटन प्रसंगी आणि त्याचप्रमाणे पवित्र अशा या मार्कंडेश्वर मंदिर परिसरामध्ये सभागृह सुशोभीकरण गार्डन या दोन्ही विकास कामानिमित्त मंचावर उपस्थित असलेले, आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पद्मशाली समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सुकुरवार सर, त्याचप्रमाणे माझे ज्येष्ठ सहकारी उद्योजक आदरणीय मारुतरावजी कवळे गुरुजी, तसेच माजी नगराध्यक्ष श्री विजूआप्पा उत्तरवारजी, माजी नगराध्यक्ष संजयजी कुलकर्णी, माजी नगराध्यक्ष श्री पेरेवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आदरणीय डॉक्टर विक्रमजी देशमुख साहेब, त्याचप्रमाणे वसंतरावजी जाधव, अनंतवार साहेब आणि भाजपाचे उपाध्यक्ष श्री कौडगावकर साहेब, तालुका अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर सावंत, शहर अध्यक्ष बालू ढगे, मंचावर उपस्थित असलेले आमचे मित्र खाजा सेठ आणि किशोर पपितवार जे आहेत, इतर अनेक मान्यवर आणि ज्यांनी माझ्याबद्दल एवढे चांगले गौरवोद्गार काढले ते आदरणीय श्री टिपरे सरजी सर, समोर उपस्थित असलेले सर्व बांधव भगिनी, विशेष करून या ठिकाणी मुस्लिम भगिनी सुद्धा आलेत, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. कौडगावकर साहेब बोलता होता म्हटले की असा निधी कधी पहिला आला नाही, भविष्यात येणार नाही, तर ते येणार नाही याला मला जरा ऑब्जेक्शन आहे. भविष्यामध्ये याच्यापेक्षा आपल्याला चार पट निधी आणायचा आहे, कारण काय एवढा मोठं आपलं शहर आहे. आणि मी नेहमी म्हणतो की मी मागच्या टर्मचंही तुम्हाला सांगितलं, या टर्मचं सांगितलं की माझ्या हिशोबाने अजून पाच दहा टक्केच विकास झालाय कुठल्याही बाबतीत असो. कवळे गुरुजी सरांनी या ठिकाणी रस्त्याचा उल्लेख केला, पण सर अजूनही काही रस्ते बरेच बाकी आहेत, आपल्याला रस्ते करायचे आहेत. उद्यान फक्त एवढ्या जागेपुरतच नाही, किंवा आता ते केंद्र सरकारकडून जे एक कोटी रुपये आलेत उद्यानासाठी ते सुद्धा तेवढ्यावर थांबायचं नाही, कारण का त्याच्यामध्ये फार झालं तर पाऊन एकर एखादी एकरच उद्यान डेव्हलप होऊ शकतं. आपल्या डोक्यामध्ये आहे की साधारण दोन ते चार एकरचं उद्यान या उमरी शहरामध्ये झालं पाहिजे. आज त्यासाठी जागा नाही, आपण नक्कीच कुठेतरी त्या त्यासाठी मार्ग काढू. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आता हा जो विकास चालू झालेला आहे हा अगदी दोन तीन वर्षांनी जर कोणी या शहरामध्ये आलं तर त्याला उमरी हेच आहे का आपलं म्हणून त्याला ओळखून यायला पाहिजे, असं असा विकास व्हावा असं माझं स्वप्न आहे. आणि मला खात्री आहे की मंचावरील आपण सगळी मंडळी या ठिकाणी आहात, सर्व उमरीतील नागरिकांची साथ आहे. मला विधानसभेमध्ये आपण भरभरून मतदान दिलात, याच पद्धतीने येणाऱ्या काळात सुद्धा आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील. आणि आमचे सगळे जे नेते मंडळी आहेत, आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून कुठेही निधीची कमतरता भासणार नाही आणि आपला उमरी एका वेगळ्या एक्सप्रेस वेनी विकासाकडे वाटचाल करेल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठेही दुमत नाही. टिपरे सर सरांनी जे या ठिकाणी माझ्याबद्दल जे मत मांडलं, खरं तर मी माझी ही जबाबदारी आहे, माझं एक कर्तव्य आहे. आज देवाच्या मनामध्ये आला असेल, आपल्यासारख्या वाडवडिलांचे आशीर्वाद असतील, यामुळे आपल्या हातून हे कार्य घडतंय असं मला वाटतंय. आणि कुठेही मी स्वतःचा माझा मोठेपणा याच्यामध्ये बिलकुल समजत नाही आणि तो खरंच नाहीये सुद्धा. एक लोकप्रतिनिधी म्हणून माझं एक कर्तव्य आहे, ही माझी जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आपण इतरही जे काही या ठिकाणी प्रश्न गुरुजींनी मांडले, अनेक चांगल्या विकास कल्पना, अनेक मुद्द्यावर गुरुजींनी या ठिकाणी भर दिला. महिला सक्षमीकरणाचा विषय असेल, घरांचा विषय असेल, संजय कुलकर्णी साहेबांनी, डॉक्टर विक्रम देशमुख साहेबांनी सांगितलं की सातशे लोकांना कमीत कमी या ठिकाणी घरांची आवश्यकता आहे. त्यामध्ये आपल्याकडे जे विविध पर्याय डोळ्यासमोर आहेत, एक म्हणजे हे अपूर्ण राहिलेलं म्हाडाचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणं, त्या ठिकाणी अजून जर जागा शिल्लक असेल तर नवीन इमारती बांधणं, रापतवार नगर सारखे सुद्धा विषय आहेत ज्या ठिकाणी आपल्याला रेग्युलराईज करायचा आहे. डॉक्टर साहेबांची आणि त्यांच्या परिवाराची जी जागा आहे तो जो वाद आहे तुम्हाला कोणाला खोटं वाटेल, पण संजू भाऊ मला डॉक्टर साहेब मागच्या आठवड्यात स्वतःहून म्हटले की आमची एकदा दोनदा बैठक झाली, त्याच्यातून मार्ग काढून, म्हणजे त्यांची प्रामाणिक इच्छा आहे की त्याच्यातून मार्ग काढायचा आहे. आणि मला खात्री आहे की त्यांच्या परिवारातील सदस्यांनी आपण सगळे बसल्यावर गुरुजी आणि काही सरकारी अधिकारी ज्यांची आपल्याला मदत होऊ शकते, हे सगळे बसले तर त्यांच्यावरही अन्याय न होता, कोणावरही म्हणजे जे आहेत ते आणि जमीन मालक कोणावरही अन्याय न होता त्याच्यातून मार्ग निघेल अशी मला कुठेतरी खात्री वाटते. उदाहरण जर द्यायला झालं, आता सिंगल स्टोरी घर असतील ना सिंगल मजल्याचे, तशा ठिकाणी आपल्याला संजू भाऊ जर एखादी प्रधानमंत्री आवास योजना शहरी अशी जर आपल्याला राबवता आली, ज्यामध्ये आपल्याला म्हाडासारखे तीन चार मजल्याची जर आपल्याला इमारती बांधता आले तर त्यामध्ये अनेक घरं बसू शकतात आणि काही जागा यांना परत मिळू सुद्धा शकते. असा एक चांगला पर्याय सुद्धा आपल्याला विचार करता येईल, ज्यामध्ये आपल्याला त्या योजनेमुळं त्या घर ज्यांना बांधायचं आहे आपण म्हणतो किंवा बिल्डिंग जी बांधायची साधारण अडीच लाख गुरुजी त्याच्यामध्ये निधी सुद्धा एका व्यक्तीमागे मिळू शकतो आणि एखादी कंत्राटदार पुढे येऊन ते काम घेऊ शकतो आणि मग ते अडीच लाख सरकारकडून घेऊन त्या गोरगरिबांना तिथल्या घरं मिळू शकतात.
असा प्रकारचा पर्याय काढता येईल. आपल्यापैकीच कोणीतरी गायरान जागेचाही पर्याय दिला, त्याचाही आपल्याला नक्कीच विचार करता येईल. कारण का आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्यापैकी अनेकांना माहित असेल की राज्याचे महसूल मंत्री आदरणीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी काही महिन्यापूर्वीच एक भूमिका जाहीर केली की जे गोरगरीब लोक आहेत, गायरान जागेवर असतील, सरकारी इतर सरकारी जागेवर असतील, अशा प्रकारचं कसं नियमानुकूल करता येईल त्यांचे घरं, असा प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचं सरकार या एक वर्षापासून करत आहे. त्या योजनांचा लाभ घेऊन आपण हे जे सर्व गोरगरीब लोकांच्या डोक्यावरती जे चाळीस चाळीस वर्षापासून टांगती तलवार आहे, जी नायगावमध्ये सुद्धा अशी तीन चार कॉलनीत गुरुजी की तिथे दर निवडणुकीत आता संजय कुलकर्णी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तिथं जायचं, आम्ही तुम्हाला रेग्युलर करतो म्हणायचं, याद्या बनवायचे आणि ते याद्या मुद्दामून फिरवायचे, जेणेकरून त्या गरिबांना वाटावं का आता माझं झालं पक्क काम. असं करून अनेक निवडणुका जिंकण्याचं पाप या ठिकाणी बऱ्याच सत्ताधाऱ्यांनी यापूर्वी केलेलं आहे. आता पुढे अशी कुणाची हिंमत होऊ नये, कोणी तसा प्रयत्न करू नये, हे कायमचं बंद झालं पाहिजे. यासाठी आपल्याला या सगळ्या गोरगरिबांचे घर कसे रेग्युलाइज करता येईल हा प्रयत्न आपण नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये करू. उमरीचे विकासाचे अजून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इतर अनेक आपल्याला कामे करायचे आहेत. आपण काल बघितलं असाल आपल्या त्याचं उद्घाटन व्हायचं गुरुजी की आता जे एमपीएससी साठी वगैरे जे तयारी करतात, बरेच गरीब मुलं नांदेडला स्टडी पॉईंटला जाऊ शकत नाहीत, राहण्या खाण्याचा खर्च त्यांचा होत नाही. तर तशा सगळ्या होतकरू विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी जे तिथं हुतात्मा स्मारक परिसरामध्ये आज त्या स्मारकामध्ये बसतात, तर त्याच ठिकाणी आपल्याला अद्ययावत अशी अभ्यासिका किंवा स्टडी पॉईंटसाठी आपण पन्नास लाख रुपये मंजूर केलेले आहेत. त्याच्यामध्ये फर्निचर असेल, लायब्ररी असेल, कम्प्युटर असतील, अशा सगळ्या सोयीयुक्त, म्हणजे नुसतं हॉल बांधून बसा सत्रजी घालून म्हणायचं नाही आपल्याला. शहरातील जसे स्टडी पॉईंट आहेत इंटरनेट सुविधेसह, तशा प्रकारचं स्टडी पॉईंट आपण त्या ठिकाणी बांधकाम करणार आहोत, ज्यामध्ये विशेष करून जे आपल्या तरुण मुली असतील, माता भगी भगिनी ज्या असतील, त्यांना सुद्धा एक वेगळं सेक्शन आपण मुद्दाम करायचा विचार करतोय, जेणेकरून आई वडिलांना आपल्या मुलीला सुद्धा तिथं पाठवणं सुरक्षित वाटलं पाहिजे. एक वेगळा सेक्शन त्या ठिकाणी आता खाजा सेठकडे बघून आठवलं की मुस्लिम भगिनी जर यायचं असेल त्यांना, ते सुद्धा ते वेगळी जागा सेपरेट महिलांसाठी असल्यामुळे त्या सुद्धा येऊ शकतील. अशा प्रकारचं नियोजन आहे. त्याच परिसरामध्ये आपण बघितलं की नांदेड जिल्ह्यातील सगळ्यात मोठं बहुउद्देशीय सभागृह म्हणता येईल किंवा मंगल कार्यालय हे आपण बांधत आहोत. त्याला आकडे सुद्धा लक्षात नाही. सव्वीस साहेब कुठे गेले? साडे सोळा झाले,
आहे नाही नाही, मागं आहे.
साडे सोळा म्हणजे आधी चौदा कोटी होते, आता परत आपण दोन कोटी टाकलेत. हे दोन कोटी याच्यामुळे टाकलेत की याच्यामध्ये आपल्याला एअर कुलिंग सिस्टीम करायची, म्हणजे एअर कंडिशनिंगचं बिल जास्त येते गुरुजी. एअर कुलिंग म्हणजे एअर कंडिशनिंग सारखं थंड होतंय, तशा प्रकारचं. त्याचप्रमाणे फर्निचर जे रूम आपण बांधतोय, रूम मध्ये सुद्धा पलंग वगैरे पूर्ण एसी रूम मध्ये असा अद्ययावत असं म्हणजे प्रायव्हेट मंगल कार्यालयालाही लाजवेल अशा प्रकारचा सुविधासह जिल्ह्यातलं मी म्हटलं की सगळ्यात मोठं मंगल कार्यालय आपल्या ह्या उमरीमध्ये होणार आहे साडे सोळा कोटीचं.
हॅलो, लास्ट लास्ट चालू.
त्या ठिकाणी उरलेल्या जागेमध्ये बगीचा सुद्धा किती अठरा हजार स्क्वेअर फीट आणि तीन मजल्याचं ते बांधकाम आहे. या वर्षामध्ये आपण ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून पुढच्या दिवाळीपासून आपल्या सगळ्या इतर लग्न समारंभ कार्यक्रमाला सुद्धा आपल्याला तो हॉल वापरता येईल. मी गुरुजींना या ठिकाणी गाडी देताना बोललो की आपल्याला उमरी शहराची हद्दवाढ किंवा विस्तार सुद्धा करण्याचा विचार करता येईल, जेणेकरून घराचे प्रश्न असतील, नवीन प्रशासकीय इमारती असतील, या सगळ्यांसाठी तालुक्यातून येणाऱ्या लोकांसाठी अल्प दरामध्ये प्लॉट असतील, व्यावसायिकांना व्यापाऱ्यांना त्यांचा उद्योग व्यवसाय जर वाढवायचा असेल त्यासाठी त्यांना जागा असेल, त्यासाठी त्यांना लागणारे गोडाऊन असतील, अशा विविध प्रकारच्या कारणांसाठी आपल्याला ही हद्दवाढीचा वापर करता येईल. तोही विचार आहे, परंतु फिरून फिरून परत सगळेजण मंचावरचे लोक हेच सांगायचा प्रयत्न करतायत. सगळ्यांना स्वतःवरती, माझ्यावरती म्हणा, आपल्या नेत्यांवरती विश्वास आहे, परंतु हे जर घडून आणायचं असेल तर आपल्याला नगरपालिकेमध्ये जे बसणारे लोक आहेत तिथे जी सत्ता जी आहे ती याच विचाराच्या लोकांची, म्हणजे भारतीय जनता पक्ष मित्र पक्षांची जर तिथं सत्ता आली तर हे सगळे कामं करता येतात. नसेल तर आपण आम्ही मंचावरील कितीही लोकांनी वरून कितीही निधी आणला आणि इथं एक जरी खो घातला तर आपल्याला हे सगळे कामं करता येत नाहीत. कारण का घटनात्मक दृष्ट्या नगरपालिकेला सुद्धा संजय कुलकर्णी साहेबांना माहिती की बरेच अधिकार असतात, त्यामुळे आमदारांनी निधी आणला म्हणजे आपोआप तो लागू होतो असं होत नाही. नगरपालिकेने जर ठरवलं तर ती अडचण आणू शकतात. आणि आपल्यापैकी माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे की जी सत मंडळी या ठिकाणी आता नगरपालिकेमध्ये येऊ पाहत आहे तर ते कशासाठी येत आहेत नक्की? त्यांना विकास करायचा. तुम्ही ज्यांना विचारलं या ठिकाणी चार कामं सांगा तुम्ही करा, आता आपलं ऐकून तीच कामं सांग सांगले तर गोष्ट वेगळी, परंतु चार कामं तुम्ही कुठले करणार आहात आल्या आल्या हे तुम्ही सहज विचारून बघा, काय म्हणतात बघा तुम्ही. तर स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी काही लोकांनी तयारी चालू केली आणि तो स्वार्थ साधण्यासाठी काही वेगवेगळ्या भूलथापा देतील, जातीपातीचं सुद्धा नाव काढतील, तुमचे घरं रेग्युलाइज करून देतो म्हणतील, हे अशा अनेक काही ना काहीतरी फसवेगिरीचे कारण सांगून आपलं अमूल्य असं जे गुरुजी म्हटले की एकच मत द्यायचं आपल्याला, पण ते एका मताची इतकी म्हणजे अमूल्य त्याची किंमतही करू शकत नाही. एवढं मोठं जे अमूल्य मत आहे ते सहजासहजी असं खोटं बोलून आपल्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न करतील तर ते कदापि होऊ देऊ नका. आपण ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांना च्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण दुसऱ्यांदा आपलं अमूल्य मतदान देऊन संधी दिलात आणि ती संधी दिल्यावरती आपण पाहिलात की आपण मागच्या पाच वर्षामध्ये सुद्धा काय काम केलं, मग ते गोरगरिबांचे गाळे असतील, तुम्ही बघितलं आजपर्यंत कोणीही विचार केला नाही. हातगाडीवाले बिचारे त्या चौकामध्ये उन्हामध्ये थांबत होते, व्यापारी त्यांच्या नावाने ओरडत होते आमचे ट्रक येत नाहीत म्हणून, ट्रॅफिक जाम होते म्हणून. एक साधं फार काही त्याला लागले नाही, दोन तीन कोटी किती लागले चिल्लर अमाऊंट होता साडेतीन कोटी, फक्त साडेतीन कोटीमध्ये तर एवढं काम जर होऊ शकतं तर आजपर्यंत का कोणी विचार केला नाही? आणि आपल्याला तेवढ्यावर थांबायचं नाही, याच्यापेक्षा डबल अजून गाळे त्या ठिकाणी बांधायचे आहेत, कारण का जास्तीत लोकांना म्हणजे ज्याला पाहिजे त्याला या ठिकाणी व्यवसाय करता यावं अशा प्रकारचं बांधकाम येणाऱ्या काळामध्ये गाळ्यांचं आपण करण्याचं नियोजित आहे. मी अधिकचं बोलणार नाही, परंतु आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता मित्र पक्षावर विश्वास ठेवून या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं अमूल्य असं मत द्यावं. मी विशेष आभार या ठिकाणी पद्मशाली समाज बांधवांचे सगळ्यांचे करेल. आमचे मित्र या ठिकाणी धर्मावरून आले, त्यांच्या घरी बैठक झाली होती आणि त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे सर आम्हाला पद्मशाली समाज बांधवांनी शंभर टक्के सहकार्य केलं आणि माझ्या निवडीमध्ये आपल्या समाजाचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशी साथ आपल्या सगळ्यांतर्फे आमच्या पाठीशी राहील, आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील ही आशा, ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुनश्च या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, सर्व बांधवांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि संजू भाऊंनी सांगितले की हे पैसे कमी पडतील असं तुम्हाला वाटतंय, तर मी तुम्हाला सांगितलं की मागच्याही ठिकाणी काहीच कुठं कमी पडणार नाही, काळजी करू नका, असं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.